या गेंड्याच्या कातडीच्या लोकप्रतिनिधींचं करायचं काय?
संगमनेर तालुक्यातील देवगाव येथे आज ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. स्थानिक प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत नागरिकांनी आपला रोष व्यक्त केलाय. गावातील स्थानिक वाड्यांवर जाणाऱ्या रस्त्यांवर मुरुम टाकला न गेल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात चिखल तर उन्हाळ्यात धूळ अशा एक न अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच गावातील मुरुम बाहेरच्या लोकांकडून नेला वाहून जातोय, त्यामुळे गावकऱ्यांना आपल्या हक्काचा मुरुमही वापरता येत नसल्याने ग्रामस्थांची तीव्र नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. मुलांना शाळेत जाणं, दूध व्यवसाय करणं सगळंच कठीण झालंय. आमच्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा अशी संतप्त घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे देण्यात आली आहे. तसेच याबाबत देवगावच्या सरपंच अर्चना लामखेडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी देवगाव सरपंच लामखडे अर्चना. आमच्या मागण्या एवढ्याच आहे का मुर्मीकरण आमच्या सर्व रस्त्यांना द्यावं. आमच्या दुधाला जाणाऱ्या लोकांची, पुन्हा शाळेत जाणाऱ्या मुलांची, पुन्हा जे व्यवसाय करतात त्या सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ राहिलेले आहे. जाण्यायेण्यासाठी रस्ता चांगला नाही. आम्ही प्रशासनाकडे भरपूर वेळेस गेलो, आम्हाला फक्त आश्वासनं देण्यात आली का तुम्ही करा, आम्ही आहे. पण ज्यावेळेस आम्ही तयार राहतो, आम्ही करायला निघतो, त्यावेळेस पुन्हा ते आम्हाला बंद करायला सांगताय. पूर्णपणे आम्हाला तिने लेखी द्यावा आता की तुम्ही पूर्णपणे उचला म्हणून. आमच्या गावातलं आहे, आम्हाला बाहेरून लागत पण नाही. आम्ही त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे का आमचा मुरुम आम्ही बाहेर जाऊन देणार नाही, गावातल्या गावातच उचलू. फक्त तिने आम्हाला आता लेखी द्यावे.
एखादा आजारी पेशंट असलं तरी ते काढणं सुद्धा मुश्किल आहे.
गावातील डिलिव्हरी जर महिला असतील तर त्या महिलेला बाहेर नेण्यास सुद्धा अडचण आहे रस्त्याला.
त्या महिला सुद्धा काढ बा- बा- आणि एखादं जर अं,
आणि जर त्याला काही जर झालं, मी त्यावेळेस गेले होते वैयक्तिक त्यांना बोलून पण दाखवलं होतं, जर एखाद्या महिलेला काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार तुमचं प्रशासन राहील. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्ही मुरुम उचला, आम्ही तयार आहे. पण ज्या दिवशी आम्ही मुरुम उचलणार त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी फोन करून आम्हाला मुरुम उचलत बंद म्हणजे नकार दिला. तर दिलेले आम्ही ग्रामपंचायत तर्फे पण केलेले आहे, तहसीलदार, पूर्ण इथले लोकल आमदार वगैरे यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे.
कुणाला दिले होते?
सगळे आश्वासनं देत आहे, करू हा म्हणताय, पण आजपर्यंत कुणीच पाठपुरावा करत नाही त्याच्यावर. आणि आम्हाला बाहेरून न लागता आम्हाला आमच्या गावातलाच लागतोय, तोच त्यांनी उचलून द्यावा एवढीच आमची विनंती.
ग्रामस्थांनी तहसीलदार आणि स्थानिक प्रशासनाकडे निवेदन दिले, परंतु मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. मात्र आता आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. त्यामुळे आता स्थानिक प्रशासन या संतप्त ग्रामस्थांच्या मागण्यांवर काय तोडगा काढतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.